पुण्यातील स्वयंभू कंपनीला शहरातील कचरा संकलन करण्याचा ठेका देण्यात आला आहे. त्या बदल्यात ठेकेदाराला महिन्याकाठी लाखोंचे बिल देखील मनपाकडून अदा केले जात आहे. तरी देखील शहरातील प्रमुख भागात कचऱ्याचं साम्राज्य पसरल्याचे दिसून आलं आहे. याबाबतचा स्पॉट पंचनामा सेनेच्या ललित माळी यांनी केला आहे. लाखो रुपये बिल मिळूनही कचरा उचलला जात नसेल तर कचरा ठेकेदार करतो तरी काय? ही धुळेकरांची फसवणूक नाही का? असे अनेक प्रश्न धुळेकर जनता विचारत आहे. शहरातील जुन्या महानगरपालिकेच्या बाजूला असलेल्या खाऊ गल्ली, जुन्या मनपाच्या बाजूचा परिसर, तहसील कार्यालयासमोरील परिसर, जेल रोड यांसह विविध भागात कचऱ्याचे नेहमी साम्राज्य पडल्याचे दिसून येते. पसरलेल्या कचऱ्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. येत्या चोवीस तासाच्या आत तेथील कचरा न उचलला गेल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा माळी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे.
धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा सर्वत्र भोंगळ कारभार चालू आहे. कचरा ठेकेदार या ठिकाणी कुठेही काम करताना आपल्याला दिसत नाहीये. घाणीचं साम्राज्य पसरलं असून रोगराई पसरून गेलेली आहे. प्रत्येक घरामध्ये पेशंट या ठिकाणी दिसत आहेत. यांच्या कचरा गाड्यावाल्यांना जर फोन केला आपण तर कचऱ्याच्या गाडीवाले सांगतात की आमच्या वीस पंचवीस गाड्या बंद आहेत, गॅरेजला जाण्यासाठी आमच्याकडे खर्च नाहीये. परिणामी शहरातील सर्व नागरिकांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. आपण बघत आहात की आता जुन्या महानगरपालिकेकडे हा कचरा डेपो हा कचऱ्यासारखा कचरा पडलेला आहे. अनेक दिवसापासून या ठिकाणी कोणी उचलायला आला नाहीये. मच्छर या ठिकाणी सर्व फिरतायत, रोगराई पसरण्याची भीती आहे. तसंच आमचा जिल्हा बँकेजवळही त्या ठिकाणी पडलेला आहे कचरा, तसाच आपल्या प्रांत ऑफिसच्या बाहेर पडला आहे, मामलेदार कचेरीजवळ पडलेला आहे. तर हे कचऱ्याचे सगळे जे काही ढीग ढीग पूर्ण शहरामध्ये पसरलेले आहेत, हे रोगराईला एक आमंत्रण आहे. आणि याकडं मनपा आयुक्तांचं सक्षम दुर्लक्ष आहे. आरोग्य अधिकारी याकडं लक्ष देत नाहीये. त्यांचे जे काही सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत ते फक्त त्या गाड्यांमधले डिझेल आणि काय त्यांचे काय प्रकार घडतात त्यांच्यामध्येच ते मशगूल आहेत. तर माझा आयुक्तांना या ठिकाणी शिवसेनेतर्फे आम्ही इशारा देतो, जर कधी उद्याच्या उद्या हा कचरा उचलला गेला नाही तर शिवसेना आपल्या स्टाईलने आंदोलन करेल आणि मग त्याला परिणामाला सामोरे त्यांनी जाण्यासाठी सज्ज राहायचं.